मी गणेश पवार. मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या हक्काची माहिती या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आहे. या महासन्मान निधी योजनेचा जो पहिला हप्ता तुम्हाला भेटलेला आहे, त्यानंतर आता तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो दुसरा हप्ता आहे याची डेट म्हणजे यासाठी जो निधी आहे तो GR वितरित करण्याचा जो पैसा आहे तुम्हाला तो वितरित करण्यासाठी एक नवीन GR निघालेला आहे. तर ते तुम्हाला हप्ता कोणत्या तारखेला भेटणार आहे ही संपूर्ण माहिती हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर आता PM किसान सन्मान निधी योजनेचा जो 16वा हप्ता आहे त्या 16व्या हप्त्याची तारीख 28 फेब्रुवारी 2024ला PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर आता इथं नमो शेतकरी योजनेचा जो दुसरा हप्ता आहे त्या दुसऱ्या हप्त्याचा GR आलेला आहे. ह्यामध्ये 1792 कोटी रुपये वितरित करण्यात आलेला आहे. तर आपण बघूयात की त्या GR मध्ये आपल्याला काय काय दिलेलं आहे, ही संपूर्ण माहिती आपण GR मध्ये तुम्हाला सांगणार आहोत आणि तो हप्ता कोणत्या तारखेला पडणार आहे ही सुद्धा माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनल करा, खाली लाल रंगाचा जो सबस्क्राईबचा बटन आहे तो नक्की प्रेस करा, तुम्हाला येणारे जे नवनवीन व्हिडिओ आहे भेटत जातील. आता इथे स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो तुम्ही, नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 1792 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत हा GR किती तारखेला आलेला आहे तर 21 फेब्रुवारी 2024 ला तुम्हाला हा GR आलेला आहे. म्हणजे तुम्हाला लवकरच जो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो दुसरा हप्ता आहे ते तुम्हाला तुमचा बँक खात्यामध्ये भेटून जातील. आता हा 21 तारखेला GR आलेला आहे. या GR मध्ये दिलेला आहे की योजनेअंतर्गत, आता इथे बघू शकता, योजनेअंतर्गत दुसरा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1792 कोटी इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे जो 1792 कोटी शासनाच्या विचाराधीन होती. आता इथे तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचा जो दुसरा हप्ता आहे तो तुम्हाला लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये भेटून जातील. आणि मित्रांनो, तुम्हाला ह्या GR चे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकतो, तुम्ही हा GR नक्की वाचा, त्यामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. आता तुम्हाला लवकरच कदाचित तुम्हाला निवडणुकीच्या अगोदरच तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा हप्ता भेटून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला येणारे जे नवनवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला लवकरच भेटत जातील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.